कलावंतांच्या बेल्हे गावात आपला आता पहिल्यांदा तमाशा होतोय.
हो.
आता तुम्हाला ही संधी कशी उपलब्ध झाली, काय सांगाल?
गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं सगळ्यांनी, चांगल्या प्रकारे.
हे कसं? चांगल्या प्रकारे.
आमचा कार्यक्रम मागच्या वर्षी आमचा कार्यक्रम चालू.
हां, आमचा कार्यक्रम बेल्यामध्ये झाला पहिला महोत्सवाचा.
नाही, तमाशा महोत्सवात आपला कार्यक्रम झालेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला हे इथं तमाशा करायची संधी मिळाली असं म्हणायचं आहे.
हो, झालेला आहे. हां, संधी मिळाली. हो.
तर मी तमाशा कलावंत म्हणून तुम्ही कधी आलात तमाशाच्या याच्यात?
वयाच्या 7व्या वर्षापासून.
7 वर्षापासून. शिक्षण किती झालं काय?
काहीच नाही, काहीच नाही.
शिक्षण नाही. याच्यात कशी आवड कशी निर्माण झाली कलावंताची?
मला पहिल्यापासूनच आवड होती, लहानपणापासून.
वडील कलावंत.
मग हे तुमच्या
माझे वडील कलावंत होते, ढोलकीपट्टू
ढोलकीपट्टू होते का तुमचे वडील?
पोपटराव चव्हाण बेलापूरकर.
काय नाव?
पोपटराव चव्हाण बेलापूरकर.
पोपटराव चव्हाण बेलापूरकर. म्हणजे वडिलांपासून ही कला तुमच्याकडे अवगत झाली.
हा, माझे म्हणजे गुरुच माझे वडील आहेत.
वडीलच गुरु आहेत.
हां, माझे
मग आता तुम्ही तमाशा फड चालवताय, तुमच्या तमाशा फडात किती कलावंत आहेत?
साधारण कधी 60-65 आहे
आता तमाशा
सगळे लोक
सगळे लोक.
चालवताना आता रसिक वर्ग बदलला आहे.
हां,
पूर्वीचा रसिक वर्ग वेगळा होता, आत्ताचा रसिक वर्ग पूर्ण बदलला आहे.
हो.
आत्ताची रसिकांची आवड कशी आहे आणि तुम्ही त्याला कसे सामोरे जाताय, काय सांगाल?
आता पहिले रसिकांना जुने म्हणजे बाज आवडायचा, आता जुना बाज त्यांना आवडत नाही. कारण का त्यांना म्हणजे गाणे लागतात.
मोबाईलमुळे
या मोबाईलमुळं म्हणजे ही कला फार मागं पडत चालली आणि त्यांना फार शॉर्ट कपडेपासून तर कसे बी गाणे चालतात.
हे पारंपरिक तमाशा,
पारंपरिक त्यांना कला आवडत नाही.
मग आता पारंपरिक तमाशा सादर करताना तुम्हाला कशी अशी मागणी होत नाही का कुठं?
100%.
100% होती, पण मुलांची मागणी कशी असती गाण्याची आणि ऐकणारे ऐकणारे.
ऐकणार रसिक 25% असतो.
आता तमाशा चालवताना जो काही खर्चिक बाब आहे याला कसे सामोरे जातात तुम्ही?
हा बघा, कधी कधी सुपारी कमी असती तर घरातून बी घालावं लागतं आणि या लोकांना यांच्या मागण्या फार मोठ्या मोठ्या असतात, तर मग मालक लोकांनी काय करायचं?
म्हणजे मालक लोकांना तसं तमाशा फड चालवताना अवघड आहे.
असं असं होतं. अवघड आहे, फार अवघड आहे.
म्हणजे शासन मदत करतं का नाही?
शासन काहीच मदत करीत नाही आणि माझी विनंती आहे शासनाकडं का त्यांनी आमच्या कलावर त्यांनी निरीक्षण करावा आणि शासनाकडून आम्हाला थोडीफार मदत मिळावी, एवढीच विनंती.
म्हणजे शासनाने मदत केली तर फडांना ऊर्जित अवस्था येईल असं तुम्हाला म्हणायचं आहे.
उचित अवस्था आहे.
तुमचा तमाशा जो आहे या तमाशात एखादा चांगला प्रसंग सांगा, तमाशातला असा एक वेगळं बहुत लोकांना आवडतो.
आजकाल लोकांना म्हणजे 50% जुना बाज आवडतो आणि 70 ते 80% म्हणजे नवा बाज आवडतो. म्हणजे जुनी कला.
हे नवीन बाज हा तरुण पिढीला आवडतो आणि वयोवृद्ध तमाशा असतील तर त्यांना वेगळा बाज आवडतो.
हो, तरुण पिढीला. हां. आजकाल वग होत नाही, परत सांधे ऐकून घेत नाहीत कोणीच. तर मग आपल्याला जी भावना राहते आपली, आम्हाला वग करावा वाटतो, म्हणजे सांधे चांगले चांगले टाकावं लागतात, तर ते म्हणतात बंद करा. म्हणजे असं कलाकाराची म्हणजे अशी हेटाळणी होती.
हे तमाशा एखाद्या ठिकाणी, एखाद्या गावात तमाशा करताना एखादा तुम्हाला चांगला प्रसंग सांगा, कसा म्हणजे एखादा बुवा ही लोकं चांगली मिळाली तर रसिक वर्ग चांगला मिळाला, त्रास झाला नाही, असा गाव आहे का?
नाही, असं नाही, कारण का त्रास ह्यो होतोच, पण आपण जर त्यांच्यासारखी मनासारखी कला सादर केली तर त्रास होत नाही. आणि असे काही काही गावं आहेत का खूप त्रास होतो. मग आम्हाला म्हणजे फार असं मनाला खंत वाटते बा, पहिले जुने कलाकार, पहिले लोक कसे होते, आताचे लोक कसे आहेत असं.
म्हणजे एखादा असा तमाशा सादर करायला गेलात आणि कुठंतरी तमाशा बंद पाडायचा प्रयत्न झाला, असा काही अवघड प्रसंग झाला का कधी तमाशाच्या तुमच्या फडाला?
लई ठिकाणी झाले.
मग त्यावेळेला कसे सामोरं म्हणजे जे काही रसिक वर्ग असेल त्यांच्यातल्या भांडणांमुळे तमाशा
त्यांच्या भांडणाचे कारणं. हो. हो हो हो. ते तमाशा बंद पडतो.
त्यावेळेला मग तुमच्या कलावंतांचा रोजीरोटीचा प्रश्न कसा सोडवला का? तुम्ही ज्यावेळेस जाताय त्याचं बिदागी मिळते कसं असतं?
तरी त्याच्यात समजा मध्यंतरीच तमाशा बंद झाला तर ते म्हणतात बुवा मुलामुळं तमाशा बंद झाला, एवढेच पैसे घ्या, जरा कमी घ्या. आता कमी कसं काय घ्यायचे? कलाकारांना तर वाटावंच लागतात ना पैसे. कलाकार थोडे आपल्या घरचे राहतात, 12 गावचे 12 राहतात.
कलावंत म्हणून तुम्ही फक्त नृत्यांगना आहात का तुम्ही गायक आहात काय?
मी गायिका आहे, नृत्य करते, वगात कामं करते, फारशात कामं करते, बोलपट करते.
तुमचं आवडीचं गाणं कोणतं असं रसिका वर्गालाही आवडलं आणि तुम्हालाही आवडीचं गाणं असं आहे का एखादं कोणतं?
सगळे गाणे आवडीचेच आहेत, पण आजकाल रसिकांना जास्त आवडतात म्हणजे नवीन पद्धतीचे गाणे.
नवीन पद्धतीची गाणी रसिक वर्गाला आवडतात.
हो. हो.
मग ती सादर करताना असं एखा वेगळी मागणी होते का अशी चांगली आहे एखाद्या जे गाणं तुम्ही पाठांतर नाही किंवा आणि रसिकांनी मागणी केली अशा वेळेला, अशा वेळेला कसं सामोरं जाता?
हो, होती ना, होती ना. त्यांना आम्ही एक गाण्याचा वेळ देतो.
हं.
मग तेवढ्या एक गाण्यात लिहून एखादा कोणतरी लिहतो आणि मग ते वाचून मला सांगतो, मग मी ते गाणं सादर करते.
ताई, तमाशा सुरू असताना एखादी अशी घटना कळली कलावंताच्या बाबतीत आणि तमाशाला अडचणी निर्माण झाल्या, असा कोणता प्रसंग आहे का?
हां. असा प्रसंग आहे, कारण का माझेच वडील वारले होते, त्यांनी सुपारी धरली होती आणि मौत रावटीत ठेवून आम्हाला समोर तमाशा करावा लागला.
म्हणजे त्यांची मयत रावटीत ठेवली.
रावटीत ठेवून झाकून मग आम्हाला तमाशा साजरा करावा लागला.
म्हणजे तमाशा करावाच लागला.
करावाच लागला, कारण का आपण त्यांच्याकडून बिदागी घेतो आणि आपल्याला कला सादर करावं लागते. पण त्या दिवशी माझ्या डोळ्यातून माझी पाणी म्हणजे थांबतच नव्हतं. गाणे म्हणताना
म्हणजे तमाशा सादर करताना पाणी थांबत नव्हतं.
डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं माझ्या, कारण का वडिलाची प्रीत मागं पडलेली आहे, आपण तमाशा करतो असं.
ताई, तमाशा एखाद्या गावात तुम्हाला तमाशा सादर करताना वेगळा असा अनुभव काय काय सांगाल?
10% लोक म्हणजे म्हणजे हे राहतात ऐकणारे, आणि 90% म्हणजे जी पब्लिक आहे 90% ती फार म्हणजे सहकार्य करते आपल्याला. आणि आम्हाला काही काही गावांनी असं बी सहकार्य केलं का तमाशा चांगला झाला, पैसे वाढव बी दिले. आणि असं म्हणत नाही का सगळेच गावं चांगले नाही, 10% गावं असे म्हणजे आहेत आणि 90च्या पुढं गावं चांगले आहेत.
हे 90% गावांमधले रसिक वर्ग खूप चांगला आहे.
खूप चांगला आहे, खूप सहकार्य करतात, जेवणापासून पाण्यापासून आम्हाला सहकार्य चांगलं देतात.
ताई, एखादी घटना घडली आणि तमाशा म्हणजे तमाशाचा फड चालू असताना एखादा कलावंत म्हणजे एका उदाहरणार्थ ढोलकीपट्टूला काही अडचण आली किंवा एखाद्या नृत्यगणाला अडचण आली, तर त्यावेळेला तुम्ही तमाशा सादर करताना आलेल्या अडचणीला कसे सामोरे जाता?
हां, कारण का आम्ही ठेवतानाच डबल कामाचे माणसं ठेवतो. कधी कधी एखादा माणूस घरी निघून जातो, मग तिथं अडचण आल्याच्या नंतर तर जो आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे माणूस तो तिथं काम करतो.
आज ह्या कलावंतांच्या बेल्हे गावात आपला तमाशा कोणाच्या माध्यमातून आलाय, कसा आलाय, कसं सांगा, काय सांगा?
हां, अण्णांच्या माध्यमातून,
कोण अण्णा?
अण्णा आपले जगताप अण्णा.
जगताप अण्णांच्या माध्यमातून इथली सुपारी पडेल.
हो.